नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, पनीर अगदी डेअरीमधून जसं आपण पनीर घेऊन येतो तसं पनीर आहे आणि हे घरी बनवलेलं पनीर आहे. एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. डेरीसारखं पनीर घरच्या घरी बनवता येतं आणि हे पनीर बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ते पाहू शकता, घरीच बनवलेलं fresh paneer आहे आणि चवीला पण छान लागतं. तुम्ही एकदा मी ज्या पद्धतीने सांगणार आहे तशा पद्धतीने बनवून बघा. बाहेरून पनीर विकत आणायची गरज लागत नाही. तुम्ही ते पाहू शकता, एकदम मऊसूत असं झालेलं आहे आणि fresh paneer घरी बनवलेलं. आणि आपल्याला भाजी जर बनवायची असेल तर 1 तासापूर्वी जर आपण हे बनवलं तर भाजीसाठी आपण वापरू शकतो किंवा बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तर 5 ते 6 दिवस हे पनीर वापरू शकतो. हे पनीर बनवून तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये हे पनीर ठेवायचं. 5 ते 6 दिवस ते सहजरित्या आपण वापरू शकतो आणि मऊसूत राहतं, ते कठीण होत नाही, चिवट होत नाही. तुम्ही ते पाहू शकता, मऊसूत असं fresh paneer आज आपण घरच्या घरी बनवायचं आहे आणि याची चवही खूप छान लागते. खूप पांढरं शुभ्र असं डेरीसारखं पनीर झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि पटकन जर भाजी बनवायचं म्हटलं तर असं घरी जर पनीर असेल आणि घरी बनवलेलं जर असेल तर चव पण त्याची छान लागते. पनीर बनवण्यासाठी 1.5 लिटर दूध घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला एवढं पनीर मिळालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, साधारणतः 200 ते 250 ग्रॅम पनीर असेल. चला तर मग पनीर कसं बनवायचं ते पाहूया. इथे मी 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, ते आपल्याला उकळून घ्यायचं आहे. दूध तापण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि थोडंसं ते हलवून घेतलेलं आहे, कारण त्यावरती साय जमा होते म्हणून थोडंसं हलवून घ्यायचं आणि या दुधाला उकळी आणायची आहे. तुम्ही ते पाहू शकता. 1.5 लिटर दुधासाठी 2 चमचे व्हिनेगर लागणार आहे. तुम्हाला जर लिंबाचा रस घ्यायचा असेल तर साधारणतः 2 चमचे लिंबाचा रस घ्यायचा, तुम्ही ते पाहू शकता. आणि एक सुती कपडा घेतलेला आहे, तो थोडासा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि चाळणीवरती आपल्याला हे पनीर छान असं ठेवायचं आहे. परंतु सुरुवातीला दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, 1.5 लिटर दूध तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही यामध्ये व्हिनेगर वापरा किंवा लिंबाचा रस वापरा. 2 चमचे लिंबाचा रसाची किंवा व्हिनेगरची गरज आहे. आणि त्यातूनही तुम्हाला जर वाटलं की दूध फाटलेलं नाही आणखी थोडंसं व्हिनेगर घालण्याची गरज आहे तर पुन्हा त्यामध्ये अर्धा चमचा त्यामध्ये घालू शकता. परंतु हे प्रमाण अचूक आहे, त्यामध्ये जास्त व्हिनेगर घालण्याची पण गरज लागत नाही. 1.5 लिटर दुधासाठी 2 चमचे व्हिनेगर पुरेसं आहे. हे जे दूध घेतलेलं आहे ते म्हशीचं दूध आहे. तुम्ही गाईचं दूध जर वापरत असाल तर गाईचं दूध घेऊ शकता, परंतु गाईचं दुधाचं जे पनीर बनवतो थोडंसं पिवळसर होतं आणि हे म्हशीचं दूध आहे, दूध छान असं तापलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आता व्हिनेगर घालायचं आहे. परंतु डायरेक्ट असं व्हिनेगर घालायचं नाही, त्यामध्ये पाणी मिक्स करून व्हिनेगर त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे गॅस बंद करायचा आहे. गॅस जर चालू ठेवला आणि तुम्ही त्यामध्ये व्हिनेगर घातलं तर पनीर जे आहे ते हार्ड होणार किंवा कठीण होणार. तुम्ही ते पाहू शकता, एवढं पाणी मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे व्हिनेगर आहे ते मिक्स करून आपण या दुधामध्ये घालणार आहे. त्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे, खाली गॅस बंद केलेला आहे आणि दूध गरम आहे त्यामुळे दूध छान असं फाटलं जाईल. थोडंसं ढवळून घेतलं म्हणजे त्यामध्ये जे आपण मिश्रण पाण्याचं टाकलेलं आहे, व्हिनेगरचं आणि पाणी एकत्रित करून टाकलेलं आहे, ते छान असं मिक्स होईल. तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं दूध आपलं फाटलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ असं शांत राहू द्यायचं आहे. जास्त ढवळत राहायची गरज नाही, दूध आपोआप तुम्हाला फाटलेलं दिसेल. पाणी साईडला आणि पनीर साईडला तुम्हाला 1 मिनिटामध्ये ते झालेलं दिसेल. अजून पनीर फाटलेलं नाही, थोडा वेळ मिक्स करून घेतलं, थोडंसं पुन्हा थांबलेली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता छान असं पनीर आणि पाणी वेगळं झालेलं आहे. हे असं तुम्हाला निळसर पाणी दिसेल, ट्रान्सपरंट. ते पाणी एका साईडला झालेलं आहे आणि पनीर एका साईडला झालेलं आहे. असं दूध जोपर्यंत फाटत नाही तोपर्यंत त्यामध्ये जर नाही फाटलं तर त्यामध्ये आणखी अर्ध्या लिंबाचा रस घालायचा किंवा अर्धा चमचा व्हिनेगर घालायचं, परंतु आपल्याला 2 चमचे व्हिनेगर पुरेसं झालेलं आहे. आता ते पाणी आपल्याला गाळून घेऊया, म्हणजे त्यातील आपल्याला पनीर साईडला करता येईल. मग खाली मी अशी चाळण ठेवलेली आहे, त्यावरती सुती कपडा घेतलेला आहे. कपडा इथे वापरताना पांढरा कपडा वापरा, कारण कलर जर असेल तर त्या पनीरला कलर लागण्याची शक्यता असते, म्हणून पांढरा कपडा घ्यायचा आणि अशा पद्धतीने पनीर त्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. पनीर आणि पाणी वेगळं केल्यानंतर खाली जे पाणी शिल्लक राहतं ते पाणी तुम्ही पीठ भिजवण्यासाठी वापरू शकता किंवा एखाद्या आमटीमध्ये वापरू शकता. आता हे पनीर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण थोडासा आंबटपणा असतो व्हिनेगरला किंवा लिंबाचा जो वास असेल, लिंबाचं जर तुम्ही पाणी घातलं असेल तर तो थोडासा त्या पनीरला लागू नये म्हणून थोडंसं थंड पाण्याने ते पनीर अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आहे. आणि थंड पाणी त्यावरती पटकन टाकलं की पनीर छान एकसारखं गोळा होतं आणि छान अशा त्याच्या आपल्याला वड्यानंतर पाडता येतात. थोडंसं धुवून घेतलेलं आहे पनीर, म्हणजे व्हिनेगरचा वास त्या पनीरला राहू नये म्हणून. अशा पद्धतीने कपडा अलगद साईडला घ्यायचा आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि त्यातील सर्व पाणी अशा पद्धतीने काढायचं आणि या कपड्यावरती एक जाडसर पाण्यानं भरलेलं भांडं किंवा एखादी जड वस्तू त्यावरती ठेवायची, म्हणजे त्यातील पाणी सर्व निघून जाईल आणि छान असं पनीर तयार होईल. तुम्ही इथे पाहू शकता खाली पातेलं आहे, वरती जाळी ठेवलेली आहे आणि यावरती आता पाण्यानं भरलेलं पातेलं या पनीरवरती ठेवायचं आहे, म्हणजे एका तासात त्यातील पाणी सर्व निघून जाईल. किंवा कोणतीही जड वस्तू तुम्ही त्यावरती ठेवू शकता किंवा एखादी प्लेट ठेवून त्यावरती ते पनीरचा कपडा ठेवून त्यावरती तुम्ही पातेलं ठेवू शकता. अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. 1 तास झालेला आहे. एका तासानंतर तुम्ही ते पाहू शकता पनीरमधील पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि एकदम मऊसूत असं पनीर तुम्ही ते पाहू शकता झालेलं आहे. डेअरीमधून आपण जसं पनीर घेऊन येतो तसं मऊसूत पनीर झालेलं आहे. किती सॉफ्ट झालं आहे तुम्ही इथे पाहू शकता पनीर. आता तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता आणि ज्यावेळी भाजी बनवणार आहे पनीरची त्यावेळी हे पनीर वापरू शकता. घरी बनवलेल्या पनीरला चव अप्रतिम असते. तुम्ही एकदा जर बनवलं तर नेहमी अशाच पद्धतीने बनवणार, मला खात्री आहे. तुम्ही ते पाहू शकता. आपण याचे असे काप करून घेऊया. मी थोडेसं मोठ्याच आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे आणि छान अशा त्याच्या वड्या पडते, तुम्ही ते पाहू शकता. अगदी मार्केटमधून जसं घेऊन येतो तसं पनीर आणि एकदम मऊसूत असं पनीर झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. तुम्हाला त्याची लगेच जर भाजी बनवायची नसेल तर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता. न कट करता ठेवायचं, त्यावरती थोडंसं त्या डब्यामध्ये पाणी ठेवायचं आणि झाकण ठेवून एखाद्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि तुम्हाला जर लगेच भाजी बनवायची आहे म्हटलं तर लगेच तुम्ही भाजी बनवू शकता. घरी बनवलेलं पनीर जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर 5 ते 6 दिवस आरामात वापरू शकता. मग पनीर पराठा आहे, पनीरच्या कोणत्याही रेसिपी आहे, पनीर पुलाव आहे, काहीही बनवायचं आणि असं जर पनीर घरी जर शिल्लक असेल तर तुम्ही बनवू शकता. तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. लिंबूही नसेल किंवा विनेगर नसेल तर सायट्रिक ॲसिड वापरूनही तुम्ही पनीर बनवू शकता. आणि तुम्हाला खूपच घाई गडबडीत पनीरची गरज आहे आणि तुम्ही पनीर बनवायला घेतले तर त्यावरती ज्यावेळी आपण भांडं ठेवतो ते जास्त जड वजनाचं ठेवायचं. म्हणजे 7 ते 8 लिटर पाणी असणारं पातेलं जर ठेवलं तर 10-15 मिनिटांमध्येही तुम्हाला सहजरित्या पनीर मिळेल. त्यातील पाणी पटकन, जेवढी जड वस्तू किंवा जास्त पाण्याने भरलेली वस्तू जर ठेवली तर त्यातील पनीरमधील पाणी पटकन निघून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला पनीर मिळेल. मग तुम्ही 15-20 मिनिटांमध्येही ते पनीर पटकन वापरू शकता. मग फक्त त्यावरती ठेवताना वस्तू जड ठेवायची, म्हणजे पनीर पटकन तयार होईल. काही टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर तुम्ही बनवलेलं पनीर चिवट होणार नाही किंवा कठीण असं होणार नाही. तुम्ही ज्यावेळी दुधाला उकळी येते त्यावेळी गॅस पटकन बंद करायचा, नंतर त्यामध्ये लिंबाचा रस किंवा विनेगर घालायचा, म्हणजे पनीर चिवट किंवा हार्ड होत नाही. आणि पनीर जर अशा पद्धतीने तुम्हाला मऊ लुसलुशीत पाहिजे असेल आणि पटकन जर तुम्हाला पनीरच्या भाजीसाठी पनीरची गरज असेल तर तुम्ही त्यावरती जे भांडं ठेवता त्यावेळी पाण्यानं भरलेलं जास्त वजनाचं पाणी ठेवायचं, म्हणजे पनीरमधील पाणी पटकन निघून जाईल आणि पनीर तयार होईल. कोणतीही जड वस्तू जर त्यावरती ठेवली तर पनीरमधील पाणी पटकन निघून जातं आणि पनीर सहजरित्या पटकन आपल्याला वापरता येतो. मग ह्या 2-3 टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर घरच्या घरी तुम्ही पनीर नक्की बनवू शकाल.
तुम्हाला मलईदार फ्रेश पनीर हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये साधारणतः 200 मिली फ्रेश क्रीमही घालू शकता. म्हणजे दुधामध्ये फ्रेश क्रीम 200 ml घालायची आणि त्या दुधाला उकळी येऊ द्यायचं. अशा पद्धतीने पनीर बनवू शकता. परंतु घरच्या दुधापासून जरी बनवलं तरी छान असं. फक्त हे दूध घेताना मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं वापरत असाल तर गाईचे वापरू शकता. ही पनीरची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि या पद्धतीने तुम्ही पनीर बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की ते कसं झालं. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.